कशाचं गोल गोल गोळा केलेत का ही? होय.
गोल गोळ आहेत काय?
मग?
शंकरपाळी ती.
दिवाळी होत आली ना, आता चालू आहे काय?
आम्हाला लक्ष्मीला ताजं ताजं करून खाऊ घालत होतो, म्हणून आम्ही आता करायला लागलो.
तर बघा इकडं कणिक मळल्यावर मळलंय बघा त्या ह्याच कसे शंकरपाळीचं.
मस्त असतं.
आणि इथं चपाती करायची त्याची आहे का नाही? चपाती करू नका, कांडकं पाडायचं.
चांडकं.
हा आहे का? ही पहिला पदर झालाय वर हातरा बघा, ही खाली सगळं भरले आहे का?
हा, गोळा व्हायला लागली इकडं, उचलू नका लई.
हो, सगळं खाली भरून हे केले.
काढा. हा.
हो.
कुणाला आवडते?
काय?
शंकरपाळे.
कोणाला आवडते?
कुणाला आवडते?
आम्हाला नाही हो आवडत.
खायचं नाही काय मग चहा शंकरपाळे आता?
हा.
खायचे नाही मग चहा शंकरपाळे आता मग?
का आता गरम गरम केले केले देणार आहे छान शंकरपाळी.
न द्यायला काय?
उद्या उद्या ते उद्या खाता येईल, आज कशाला खाईल?
मी प्रश्न काय विचारला, कुणाला आवडते? मला नाही म्हणला तर मग विषय संपला तिथंच. खायचा नाही म्हणजे खायचा नाही.
मी केलं एवढं चांगलं आमच्यासाठी म्हणल्यावर कोण खाणार? आम्हीच खाणार आहे.
मनाचं कशाला मग आवडत नाही मग? आता जे आवडतंय तीच खाऊ दुसरं.
हाय जपात्यानं अजून बाकीचं व्हायचं आहे. सगळं एका दिवसात करायचं तुम्हाला.
आणि करणार.
फराळी खायला तर बोलवा बाकीच्यांना.
त्यांच्याच घरात खाऊन ती कटाळे असेल मरणार, तिथं कुठे येत बस.
पण बोलवायचं काम करायचं आपण, यायचं नाही यायचं त्यांच्या हातात आहे.
बोलवा घेऊ, आमचं काय काय आमच्यापाशी, तुमचं घर तुम्ही बोलवा.
तर संपूर्ण बघा आपली यूट्यूब फॅमिली फराळ करायला यात. पूजा तर काय बोलवत नाही, पण मी बोलवतो बघा.
मी बोलून बोलून कटाळे त्यांना, आता तुम्ही बोलवा, बघा येतात का तुमच्या शब्दावर.
व्हिडिओ कसा वाटला ते आपला कमेंट करून सांगा. जे कोणी नवीन त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Bye bye. Bye.